हाय गाइस, ये मैं हूँ और ये तू कौन है बे?
तुला तुला.
मंडळी, आम्ही चौघी बहिणी आहे का, 8 महिन्यातून एकत्र आलेत. जेव्हा आम्ही तिघी येतो तेव्हा ही नसते, भेट नाही होईत. काय बोलायची भेट नाही होईत, सासरी गेलो नाही, एक येते तर तिघी नसतात. तुम्हाला एक मी गंमत दाखवते हा का. नवीन साडी, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. का मला कसं मागं मारलं होतं. खूपच घाई झालेली आहे. भाग्याने सर्व मावशीला आणि आईला संगीत खुर्ची खेळायला घेतली. नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत.
तुमचं स्वागत.
आज आहे रक्षाबंधन, बहीण भावाच्या नात्याचा सण, प्रेमाचा सण.
हो सर. हा.
तर आज आम्ही चाललो वावळोलीला.
हो, वावलोलीला खूप धमाका असतो, खूप आवडतात असं.
11:30 झालेत जाता जाता. हे पहा.
हे बघा आमचे बाबा.
आणि आज आम्ही सगळेजणी, सगळ्या बहिणी 8 महिन्यातून भेटणार आहोत.
हो, सगळी बहिणी.
चला आम्ही नंतर भेटू. हो.
थोडीशी मांडीवर येते ग.
नको. आत्ता येणार कशेळे, आणि कशेळेला आम्हाला राख्या घ्यायचे. आमच्या भाग्याला झाले कधी घरी जाते,
हो,
तिला झाले कधी येते.
आज जाईल. मम्मा, कोणाच्या जाईल का
नाही, उद्या उद्या
उद्या. आता आपण तिला लावू मग.
बोलते की
लावू आपण.
2-3 दिवसापासून तिला झालं कधी रक्षाबंधन येते, कधी रक्षाबंधन येते.
रक्षाबंधन का रक्षाबंधन?
रक्षाबंधन.
हा, रक्षाबंधन.
आता आम्ही कशेळेला आहोत, राखी घेतली आणि आता खाऊ घेतोय. मस्त वाटणार आहे, सर्वजण भेटणार आहेत तर आज.
कशेळेला किती गर्दी आहे पहा. मिठाईच्या दुकानात भरपूर गर्दी आहे, त्यामुळे मी आणि भाग्या बाहेर राहिली आणि मिस्टरांना बोलले की तुम्ही जा मिठाईच्या दुकानात आणि मिठाई घेऊन या.
हा द्या एक डझन.
कच्ची पिक्की द्या. आणि गर्दी होती ना भरपूर, अथक प्रयत्नांच्या यशानंतर.
अफाट प्रयत्नांनी यश आला. दोन पिढ्या खाल्ल्यानंतर यश आला.
आज नुसती गर्दीच गर्दी. आज रेट वाढवलेला असतो, त्यांना माहिती आहे आज घेणारच. आणि हे आमची भाग्या केल्याला सुरुवात पण केली. केली आईस्क्रीम कोण बोलतो ती मी नाही घेतला, केळा घे बोलली, तर ती आता केळा खाते, डोक्याला लागल. चला आता बाय, आता डायरेक्ट भेटू घरी. अरे खूप घरी सर्वजण आले असतील, वाट बघत असतील. हाय गाईज, आम्ही आत्ताच पोचलो घरी आणि आमची पोयनाडची बहीण कालच आले आणि बाकीच्या या सर्वजण येतील आता. भाग्याला घाई झाली, ती कधी पोचते, तिला वाटलं मावशी जाते की काय, बोली आहे ती वस्तीला. आणि आम्ही आत्ता पोचलो. आता मस्त गप्पा गोष्टी चालल्यात. आमची भाग्या काय करते पहा, तुम्हाला दाखवते. आत्या पण आले, आज सर्व नातेवाईक भेटणार आहेत. आत्या, बहीण, भाऊ, भाची, भाचा, आई, पप्पा असे भरपूर जण. भाग्या काय करते इकडे बघ. आमची भाग्या पत्ते गेलते हा का,
जाली घेतल्या जाली.
जुगार घेतलाय, जुगार घेतलाय भाग्याने खेळायला.
उतरतं भरले. आपले भात घालायला जाली असते ना.
इधर देखो, ए भाग्या इकडे बघ, काय गेलते जाऊ बापूंचा कसा आराम चाललाय बघा. आमच्या भाग्याला गुलाबाचं फूल पाहिजे, कमी आलेत आता. आहेत अजून 2-3. हे बघा आमची ताई, दिदी, बाबू नाही आला, ताई आली. आमची पोयनाडची बहीण पण आली तिथे आपली. आणि जी छोटी आहे ती काही अजून आली नाही. आणि ही खूप घाईची माणसं असतात, आता त्यांना खूप घाई झाली. हा बिझी माणसं, आम्ही रिकाम टेकडी माणसांना म्हणून आमच्याकडे खूपच वेळ असतो. आमची छोटी बहीण काही आली नाही, आता ती भेटते की नाही बघू. आता इकडे काकाकडे आले राखी बांधायला.
काना काना झाले नुसता.
नानीकडे आलो तर आता नानी पण जाऊन आली आणि आमची आता आरती पण झाली, राखीबंधन झालं. आता आम्ही जाणार. खीर खाल्ली, वेफर्स खाल्लं, नाश्ता केला. बाय बाय, आता चाललो सरबत घ्यायचे, सरबत बनवलंय.
लिंबू सरबत घ्यायचं.
बाश, खूपच घाई झालेली आहे.
यांच्या अंगणात ठेवा नाही तर नाही तिथे कोण राहणार येतात ना.
गौरव ये लवकर. उतरतच नाही गाडीत ना.
भाऊ पण आला. भाऊ पण आला. नाही, सध्या नाही आता.
डायरेक्ट गाठ मार ना.
अशी डायरेक्ट डबल निघा.
हा हा, अशी डायरेक्ट गाठ मारायची.
तू नको लवकर.
बसलात का घ्या.
नाही बघत. आले आमचे छोटे भाऊ आले, आमची बारकी बहीण पण आली, टेम्पोची मावशी आली, टेम्पोची मावशी.
वेल्डर मावशी आता.
फॅन चालू आहे त्यामुळे दिवा विजला.
वेल्डर मावशी आली आमची.
वेल्डर मावशी.
टेम्पोची मावशी इकडे होती आता. वेल्डर मावशी.
आणि आमची ताई एक दिवसासाठी आमची भाऊज आहे का, आम्ही भाऊला राखी बांधतो ना सगळेजणी. तोंड इकडे कर. ते बारे विचार पडलेला असं फोनवर. मंडळी आम्ही चौघी बहिणी आहे का, 8 महिन्यातून एकत्र आलेत. जेव्हा आम्ही तिघी येतो तेव्हा ही नसते, भेट नाही होईत. काय बोलायची भेट नाही होईत. सासरी गेलो नाही, एक येते तर तिघी नसतात. ए थांब ग. झालं ना, फोटो नाही काढला. आमच्या ताईला खूप घाई आहे. आम्ही कसे मॅचिंग झालेत बघा तिघी जणी, दिदी पण. आणि गाईज तुम्हाला एक मी गंमत दाखवते हा का. नवीन साडी 1 2 3 4 5 6 7 8 9 10. का मला कसं मागं मारलं होतं असं. आणि हिची पण नवीन आहे, हिची पण नवीन आहे हा का. 1 2 3 4 5 6 7. आमची आई बघा कशी छोट्या नातला.
हिची जुनी 10 देऊ आपण.
माझी साडी जुनी झाली, मी दोन नाही नाही सेकंड आहे, सेकंड वेलेला लावली.
मग 10 देतो तुला. ये ये मायरा ये.
आणि ब्लॉगिंगच्या नादात मला जेवणावरून उठून आणले असले.
मग फोटो मध्ये येत नाही ना. हे आमचे भाऊ चालले का. बाय मंडळी चाली. मायरा ए मायला, आमच्या मायराला मावशी नाही बोलतायत तर मायरा मला आई बोलते. हाय हाय, बिमार आहे ना, बाय. आमच्या ताईला घाई नेहमीप्रमाणे. हाय गाई, जिया जेवायला सर्वजण जेवून झालो आणि आता आम्ही बारकी मावशी, मी, आई जेवायला बसलो. वरण भात, बिरड्याची भाजी आणि काय मिक्स व्हेज आहे आणि कारल्याची भाजी होती आणि खारोडीना पापड पण आहे. पण मी बाकी काही घेतला नाही, मी या दोनच घेतले या जेवायला. आणि शेफ असेल.
नेहमीप्रमाणे आम्हीच शेफ आहोत.
हम्म हो हो, कारण की तुम्ही आदल्या दिवशी आल्या होत्या ना, त्यामुळे तुम्ही होत्या जेवण बनवायच्या टायमाला.
नेहमीप्रमाणे आम्हीच शेफ.
आम्ही आयती आलो जेवायला. आमची बारकी मावशी पण जेवते. चालू द्या मंडळी. तात्या साहेब असंच जर चालत राहिलं तर राज्यात
कशाचाच तुटवडा येणार नाही. आपला तेवढा जेवणच नाही.
धान्याचा तुटवडा येईल. तेव्हा आई म्हणते तांदळाचा तुटवडा येईल. तात्या साहेब असंच जर चालू राहिलं तर राज्यामध्ये तांदळाचा तुटवडा येईल. काय नाही, आमच्या पप्पाच्या घरी नाही येणार तांदळाचा तुटवडा. बघ भाग्याने सर्व मावशीला आणि आईला संगीत खुर्ची खेळायला घेतली. चला आता खेळा. पासवर्ड गौरी.
संगीत खुर्ची खेळताना मोबाईलला गाणं लावला होता, पण मी आता तो आवाज म्यूट केला आहे आणि यांची व्हिडिओ थोडी फास्ट केली, त्यामुळे ह्या अशा एवढ्या फास्टमध्ये पलताना तुम्हाला दिसत आहेत. आणि भाग्याची गडबड पहा, सगळ्यांच्याबरोबर चिटिंग करते.
आणि ए गबसा.
आणि आमची भाग्या छोटा लिंबू म्हणून तिला परत चान्स दिलेला आहे सर्वांनी आणि मग ती परत खेळायला लागली, पण ती सर्वांच्या पुढे पुढे जाते. पोयनाडच्या मावशीला वाटलं मी आता गाणं बंद करणार, तर ती बसतच होती खुर्चीवर. आमची मायराची तब्येत थोडी बरी नाही आहे, ताप आला आहे तिला, त्याच्यामुळे ती थोडीशी नरम आहे. आणि आम्ही तिकडे काकाकडे राखी बांधायला गेलो तेव्हा इकडे पोयनाडच्या मावशींनी दोन्ही भाऊजींना, माझ्या मिस्टरांना आणि पिंपलोलच्या भाऊंना राखी बांधली, त्यामुळे तिची काही शूटिंग करताच आली नाही. आणि आमच्या आत्यानी पण पप्पाला तेवढ्यात राखी बांधून घेतली, मग आम्हाला काही ती व्हिडिओ करताच आली नाही.
बाबू नाही तू बाय, ए, इकडे बाय, तू हरली आता मम्मा.
लय लाडाच्या साऱ्या लेकिया आल्या ग माहेराला, साऱ्या बहिणींशी आज भेटल्या झाला आनंद गो मनाला, गेला हर्षून सारा घरदार, बाग जसा गोकुलला राहू दे सुखान ग माझी माहेराला, हेच मागण गणरायाला. हे गाणं लावलं होतं आम्ही संगीत खुर्चीला आणि प्रॉपर गाणं आम्हाला सूट होतं इथे, कारण आम्ही माहेरी आहोत.
नाही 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 नाही,
ही बघा आमची मावशी आली.
आम्ही सर्वजण एकत्र आल्यावर खूप मज्जा वाटते, कारण सहसा करून तर एकत्र चौघींची एकत्र भेट होत नाही. दोघीजणी भेटतो, तिघीजणी एकत्र भेटतो, पण चौथी काही एकत्र भेटत नाही. आम्ही तिघी असलो तर ताई नसते आणि ताईच्याबरोबर आम्ही असलो तर पोयनाडवाली नसते. आता सर्वजण भेटल्या होत्या, पण त्यात पण आमची ताई लगेच गेली, त्याच्यामुळे आम्ही तिघी भेटलो. असो, सासरी गेल्यावर ते तर चालायचंच नाही का, एक येते तर एक जाते असं.
हा, आधीच बसलो मी बरोबर, गाणं बंद झालं तेव्हा मी बसलो.
आणि हिला
बसलो.
तू बस ना पुढच्या खुर्ची. या खुर्ची. ए, दे
ए, चेटर भाग्या.
मुलात बागेला पहिल्यांदा उठायचं आणि गाय
आमच्या आईला उमास आलेला आहे.
दाखव ना इकडं ना, मला दाखव ना.
माझ्या मायराने मोबाईल खाली टाकलेला आहे आणि तो आता असा फुटणार आहे.
आणि मी अर्जंट मध्ये जिंकले मुलाला. मायराच्या नादामध्ये मी कन्फ्युज झाली होती.
त्यामुळे आता दोनच खेळाडू राहिलेले आहेत, त्यामुळे बघूया आपण.
आणि आमच्या भाग्या चिटिंग मध्ये
आणि जो जिंकेल त्याला बारक्या मावशीकडून कॅडबरी गिफ्ट आहे. चला पटकन दोन
आणि आणि आमच्या बारक्या मावशीला दुकान सापडणार नाहीये कारण नाही का?
आहे माझ्याकडे, मी आणले आहे.
आणि भाग्याने दोन वेळा चिटिंग करून दोन वेळा खुर्चीत बसलेली आहे.
मला भाग्याने मुद्दाम पोहे केली का बस उरत दोघीचा.
आता दोघी काय. आणि हो थांबा, आणि थांब ना. आणि जो जिंकेल त्याला कॅडबरी का मला वाटलं मानाची पैठणी देणार आहे.
हा ना, मानाची पैठणी मांडवत असते बेटा,
मालकीन बाई मानाची पैठणी देणार आहे.
मांडवात. तुला काय ए आमची काय चिटा दोन वेळा झाले नाही जिंकल त्याला.
चिटर खेळाडू
आता जो आई जिंकते का मावशी जिंकते आपण बघू हा का.
जिंकल्यावर आईला मशेरी देऊ आपण. पाहू शकता एकच खुर्ची आणि दोन खेळाडू आहेत. आपण आता पाहू कोण विनर होतंय ते.
शेवटचा राऊंड आहे आता. आमच्या भाग्याने आईला पण खेळायला घेतले, तेवढाच आईला पण थोडा रिलॅक्स. आम्ही सर्वजण आल्या घरी की घर कसं आमचं भरलेला असतो. आणि हे आमचे प्रेक्षक संगीत खुर्ची खेळायला के पाहायला बसलेत. आणि आता पहा कोण जिंकतंय ते. आमची बारकी मावशी न बघता गाणं बंद करते.
थांब, थांब, थांब. पप्पा आला. थांब ना. थांब ना, थांब ना भाग्य, थांब ना. इकडे ना, थांब ना. हे गाणं नको लावू. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही जिंकल्याबद्दल?
आम्हाला खूप छान वाटतंय.
हा.
अचानक गाणं बंद झाल्यामुळे आम्ही अर्जंट मध्ये येऊन बसलो.
आणि तुम्ही एवढ्या
खूप छान.
तुम्ही खेळण्यासाठी एवढ्या पोयनाडवरून आल्या होत्या, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, पण बक्षीस फक्त कॅडबरीच मिळणार, खूप दुःख आहे यासाठी.
येण्या आणि येण्या जाण्याचा तिकीट थांब ना. आणि आणि येण्या जाण्याचा तिकीट खर्च पण नाही निघणार त्याच्यातून.
काय बोलायचं आता, ज्यात आहे त्यात सांभाळून घ्यायचं, पुढच्या नेक्स्ट टाइम बघू.
आमचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम पार पडला आणि आमची इकडे बक्षीस समारंभ चालू आहे, पण मायरा काही देत नाही तिला.
तिच्या हातात दे.
मायरा बोलते बक्षीस समारंभ नको, एवढी मोठी कॅडबरी द्यायची नाही मायरा बोलते.
दे ना.
हा मोठी झाली का? पिल्लू दे मावशीला. आपण पिशवी आणू हा.
जाऊ दे, नको देऊ, चल.
काय?
दे इथं दे, तिथलं दिसली ना आता.
बहुत नाइंसाफी हुई, बहुत नाइंसाफी.
हा
ए, हे बघ दिली बघ, माझ्याकडून दिली बघ.
हा
हे बघ.
तुमच्या मावशीला जिंकल्याबद्दल गिफ्ट.
हा लपलो. हाय गाईज, आम्ही आता चाललो. हाय गाईज, ये मैं हूँ और ये तू कौन है बे? हाय गाईज, आम्ही आता चाललो घरी. किती वाजले? 6 वाजले. आमची बारकी मावशी आणि मायरा पण चालली.
आम्ही पण चाललो. मायराची एक झोप झाली.
आणि आमची पोयनाडची मावशी वस्तीला आहे. बाय बाय. चला काय काय बोल.
इच्छाच होती वस्तीला राहायची वायनाडच्या मावशीच्या बरोबर ग ना पिल्लू.
हा 8 दिवसापूर्वी 8 दिवस राहून गेले. मग राहा.
चला आपण जाऊ.
चला, ते बोलतात राहा वस्तीला पण नको, परत उद्या जायचंच आहे म्हणून नको.
आम्ही चाललो, टाटा बाय बाय. चलो.
चला मग, तुम्हाला काय बोलायचे का? तुम्ही आमच्याकडे येणार होत्या, अजून यायचा पत्त्याच नाही.
बाय बाय, आम्ही नेक्स्ट टाइम येऊ.
गाड्या चालू झाल्या.
नेक्स्ट टाइम.
चला गो, बाय बाय.
Bye bye.
आमची मंडळी निघली सगळी. ती बाई. आमचं फिटिंगचं पाईप कधी आणून ठेवलं, फिटिंगला टाईम आहे पण आणून ठेवलं. पसारा किती उचलला तरी असतोच बाजूला. आमच्या बाबांची रक्षाबंधन चालू आहे आता आणि लुडो पाखरा बरोबर खेळतोय. भाग्या, तुझा काय काम आहे मधीत? आणि आता लुडोचं पण रक्षाबंधन होणार आहे. शेरू सॅमीचा नाही.
आणि पक्का त्यांचा
आला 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 मागं आला लुडिया. लुडो.
अग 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 अग
अगं लावू दे कुंकू.
नको ग नको, इकडं बघ ना माझ्याकडं.
आणि लुडो पायाखाली आहे का तुमच्या? लुडो
धरा आता.
गे नको म्हणते.
पाय पडायचं.
लुडो आहे माग. ए लुडो, लपून बसला का तू?
ये लुडो.
ती भाग्य आशीर्वाद, भाग्य आशीर्वाद देते का?
लुडो ये.
आता भाग्य राखी बांधणार आहे लुडोला. घ्या ना तुम्ही. आरती करते का त्याला?
बस ये दीदी ये.
करशील, कर त्याला आरती.
बस रे.
बांध गळ्यात बांध त्याच्या.
बस ना. लुडो गप्पा बस. ठीक आहे, चला ठीक आहे. थांब इथं उभा राहा. राहा इथं उभा. आधी त्याच्या इथं उभा राहा. थांब रे.
थांब रे. थांब ना, थांब ना.
चावल तो. हे बघा आमच्या भाग्याला मी राखी बांधते आता. आमची भाग्याला रक्षाबंधन पण असते ना, भाऊबीज पण असते. नक्की भाऊ आहे का बहीण आहे समजत नाही. आणि आमची भाग्य मला ओवाळणी पण टाकणार आहे आता, पैसे पण देणार आहे. हा, खाऊ पण द्यायचा असतो
आधी तिला, हा आधीला खाऊ दे तिला.
आत्याने आणलेला. आणि कपड्यांना हाताचं भाग्याच्या पुसायचं. आमच्या भाग्याला गोंड्याची राखी आणली. अरे बापले, गोंडा खूप नाजूक आहे आणि गोंड्याचा दोरा पण. कलाई बघ भाग्याची किती मोठी आहे.
शेसर मारू का? ती काय सोडील लगेच. आणि आता भाग्य माझ्या पाया पडणार आहे.
अरे पैसे.
हा पैसे दे आधी, पैसे दे, पैसे दे.
बरी झाली आठवण झाली.
खिशात ना काढलं का तुझ्या? जरा पाया पडा आता, पाया पडा. भावाच्या पाया पडायचा असतो, बहिणीच्या. सुखात राहा. भाऊ बीजला येशील ना? भाग्य बोलते त्याला टिकलं नाही लावलं, आता ती टिकला लावते परत, डोळ्यात जाईल ग त्याच्या. अरे वा लुडो, भाग्य दीदीने टिक्का लावला माझ्या लुडोला. लुडो अगं बाई किती बाले देते माझ्या बाबू. लुडो हे बघ दीदीने तुला राखी बांध, बाबू डोळ्यात जाईल त्याच्या. हे बघ दीदीने तुला राखी पण बांधले. आणि माझ्या थांब ना बघू, राखी बघ किती मस्त बांधले गोंड्याची दीदीने तुला. आणि माझ्या लुडोनी भाग्याला ओवलनी पण टाकले, 50 60 70 रुपये टाकले ना भाग्या.
हो.
अरे बाबा तांदूळ मी तुला बस. अरे तो पळाला आणि भाग्याचा भाऊ पळून गेला. लुडो गायब झाला. लुडो पाटावरती बसायचा असो, तू खुर्चीच्या खालती जाऊन बसला. ए लुडो. पावलोलीशी आम्ही 7 वाजता आलो, त्यानंतर देवपूजा, त्यानंतर फ्रेश झालो, देवपूजा झाली, जेवण झालं, नंतर यांची भाऊ रक्षाबंधन झाली, लुडोची झाली. आणि आत्ता आम्ही चाललो गावामध्ये ताईच्या मिस्टराला राखी बांधायला. मी 3 जणांना राखी बांधते, एक भाऊ आणि 2 भाऊजी, ताईचे मिस्टर 2. पिंपलोलीलाच जाते राखी बांधायला, पण आता भाऊ इकडे, भाऊना घाई होती त्यामुळे मग वावलोलीलाच बांधली राखी. आणि या भाऊंना रात्रीचे बांधायला चालली. एक मोठ्या ताईच्या मिस्टरांना बांधते, दुसरी पण आत्याची मुलगी आहे तिच्या मिस्टरांना बांधते, आणि एक काकाच्या मुलाला बांधते. अशी माझी रक्षाबंधन. तर आता रात्रीचेच चाललोय तिकडे, चला भेटू तिकडे मग.
राखी बांधल्यानंतर लुडो किती खुश झालाय पहा.
आज काही पाऊस नव्हता, थेंब थेंबच पाऊस होता, येताना काही पाऊस नव्हता, त्यामुळे बरं झालं, थोडं थोडंच भिजलो आम्ही.
त्याला वेगळीच मज्जा वाटली, कसं शिट्टी हलवत बसलाय. आणि आधी बसायला कंटाळा करत होता आणि आता स्वतःहून कसा बसलाय बघा रुबाबात.
सामानल्यात मशीन मध्ये
जास्त नको.
जास्त खाल्ल्याने.
डायबिटीजची भीती.
दुसरा डायमंड आला. थांब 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 थांब.
ज्वेलरी मध्ये जा. कशी मारू?
नाही, डायरेक्ट फिट. दुसरी दोन तीन गाठ मार, दोन तीन मार.
तशीच का?
हम्म.
विशाल पण वादीर राखी बांधली, विशाल पाया भरला.
बघा ना, पाया पडून देते का? आधी कसं मेव ना, मग पाया पडून नाही ते अशी वाटेल ना, मग आता काय नाही पडल्यावर बोलतात.
नाही.
आत्ता आम्ही आलो 12 वाजता गावातून, ताईचीतून. बराच वेळ मस्त निवांत बसायचं होतं म्हणून सगळं आटपून गेली तिकडे जेवण वगैरे करून. जेवायला बोलवलं होतं पण आम्ही काही जेवायला गेलो नाही. आम्ही म्हणतो आम्ही इकडूनच जेवून येऊ. आणि आत्ता 12 वाजता गेली. राखी वगैरे बांधल्यानंतर मस्त निवांत गप्पा केल्या.
सेमी.
पण बाकीच्यांची व्हिडिओ घ्यायची आठवणच नाही. गप्पा एवढ्या रंगल्या की विसरूनच गेलो. आणि त्यानंतर लाईट पण गेली, मग काही विसरूनच गेलो. आत्ता वाजत 12, गेलेली कितीला? 9 वाजता. भरपूर वेळ बसली. भाग्या तर झोपली लवकरच. हो, आत्ता मला झोप येते. चला मंडळी, आमची जरी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भरपूर रात्र झाली, झोपा आता.